नमस्कार मंडळी, प्रथमेश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे मोसिमभाई मुजावर यांच्याकडे, अ, प्रसिद्ध गाडा मालक आहेत वीसगाव खोऱ्यातील आणि तोफिक ड्रायव्हर. तर आज अ, आपण त्यांच्याकडे आलो आहे, तर सुलतानबद्दल काय आहे आपण ते सांगणार आहे त्यांचा अनुभव. तर अ, मोसिमभाई, कसं काय या नादाची सुरुवात झाली ते आम्हाला.
नमस्ते, मी मोसीम मुजावर पिराचीवाडीकर.
हं. हं.
अं, आमची बैलाची सुरुवात म्हणजे मला खरं तर नाद आहे पाचवीपासून.
हं. पाचवीपासून.
हां, पाचवीपासून मला नाद आहे.
हां हां हां
आमच्या गावात एक बैल होता, म्हणजे ते आमच्या आत्याचाच बैल होता.
हां हां हां. म्हणजे जुन्या काळी आपले वयात शेठ ठीक आहे किंवा पत्त्यावर.
हां, वाईट वाईट पटेल, जावेद पटेल यांचा बैल होता, हरण्या नावाचा बैल, चांगला पळायचा.
हां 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 हां. बंदीच्या काळाच्या पण आधी.
हां, आधी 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 दोन हजार सात सात सहा साली, दोन हजार म्हणजे सात सहा साली नाद लागला आपल्याला पाचवीत असताना.
हं, हं. हां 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 हां. हं, हं, हं. हां. पाचवीत असताना.
हां, तेव्हा मग आता काय बंदी म्हणजे तेव्हापासून एवढा नाद लागला, त्यानंतर बंदी लागली आणि बंदी लाग
हं. बंदी लागली आणि आपल्या इथं पण जास्त काय एवढ्या शर्यती नसायच्या.
हां, शर्यती नसायच्या.
मला वाटते फक्त रामनवमीचीच होती का आणखी कुठल्या असायच्या हो शर्यती?
नाही, जत्रेच्या
असायचे निळकट निळकट.
जत्रेचे मैदान असायचे निळकटचे वगैरे.
हा, निळकटचं एक अं, प्रसिद्ध मैदान होतं.
नाही, पारंपरिक मैदान म्हणले तर तुमचं एक वेनवडी असायचं, म्हणजे नाही का, बोर तर आहेच, पण यात्रेचे जे पारंपरिक मैदान आहे ते बंदीच्या काळात सगळेच बंद होते.
हां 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 हां.
पण आता कसं झालं, त्यानंतर बंदी आपण नाही का, बंदी उठली सगळ्या म्हणजे सहकाऱ्यांनी आज चांगली नावं नाही घेत कुणाची, पण त्या लोकांनी आज मोठे मोठे आहेत जे शर्यतप्रेमी, त्यांनी आज शर्यत चालू केली.
हं, हं. हां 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 हां.
त्यानंतर म्हणजे आपण एक महिन्या अगोदर हे सुलतान खरेदी केला होता.
म्हणजे कधी दोन हजार का एकोणीस?
नाही, दोन हजार एकवीसला एकवीसला दोन हजार
एकवीस साली.
एकवीसला.
एकवीसला आपण सुलतान घेतला अठ्ठावीस जूनला.
हां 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 हां. म्हणजे अठ्ठावीस जून दोन हजार एकवीस.
हां, आठ आपण अठ्ठावीस जूनला घेतला.
म्हणजे नुकताच निकाल लागून फक्त चार पाच महिने झाल्यानंतर.
हा, नाही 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 निकाल नंतर लागला.
नंतर लागला, म्हणजे त्याच्या आधीच घेतलं.
हा हा आपण आधी घेतला.
म्हणजे तुम्हाला म्हणजे थोडक्यात अशी आशा होती की बाबा अं,
हा ना ना सगळी म्हणजे असं चर्चा होत होती की बाबा चला लागणार.
की आपल्या बाजूने निकाल लागणार असं तुम्हाला म्हणजे विश्वास होता थोडक्यात म्हणायचं.
हो.
हां. मग पहिल्यांदा कसं की एवढं प्रकाशात नव्हतं शरीरी नाही का, की बाबा चार लोक होते त्यांच्या पुरतंच मर्यादित होतं हे क्षेत्र. आता कसं काय वाटतं तुम्हाला?
आत आत्ता म्हणजे कसे, आत्ता यूट्यूब म्हणजे आले चॅनलवर, यूट्यूब झाले.
हम्म. युट्यूब झालंय, ज्याच्या त्याच्या हातात मोबाईल आहे.
म्हणजे जुन्या जुन्या काळात म्हणजे काय आहे, जे पंच निकाल देतील ते निकाल व्हायचा.
हम्म. हम्म. होय, हां बरोबर.
आणि आता कसे, आता सगळं अख्खं पाय दिसते, कुणाचं काय म्हणजे निकाल दिसते, आणि त्यामुळं कसे अख्ख्या महाराष्ट्रभर काय देशाभर म्हणजे शर्यत हा नाद आहे नाही का.
हम्म. हम्म. नाव आहे. हां.
आता म्हणजे त्या त्यासाठी म्हणजे सत्तर टक्के आज जेवढी यंग जनरेशन पोरं आहे त्या नादात आहे नाही का.
हम्म, हम्म, हम्म. नादात आहे, बरोबर आहे. हां, तर बरं, आपण दोन हजार एकवीसला घेतला बैल, त्याच्यानंतर बाबा काय त्याची निगा कशी राखली, त्याला प्रॅक्टिस कशी, त्यानंतर
अं, ह्याला आपण नवव्या महिन्यात त्याला आहे ना आपण म्हणजे असं झुंपला होता नवव्या महिन्यात.
हम्म, नव्या महिन्यात. हां हां हां
तर ना पहिला आपण म्हणजे शिवळत जुळत नाही टाकला, आपण डायरेक्ट छकड्याला टाकला होता.
हां सगळ्याला डायरेक्ट.
हां, आमचा बंटी बुदगुडे मित्र आहे, अक्षय बुदगुडे, बंटी बुदगुडे, ईश्वर पोळ यांच्या मदतीने आम्हाला पहिल्यांदा म्हणजे एवढं काय म्हणजे आपल्याला त्या टायमिंगला काय आपल्याकडं छकडा नव्हता, काय नव्हतं नाही का त्या टायमिंगला.
हां हां हम्म, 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 हम्म. हां हां हां
तर त्यांनी त्या बिचाऱ्यांनी मला साथ दिली म्हणजे नाही का.
हां हां
आणि थोडंसं तो पळाला पहिला फेरा म्हणजे नाही का बिना झोपता पळाला, हा चांगला पळाला.
हां चांगला पळाला. हां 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 हां
तर मग पोरं पण सगळी म्हणली की बाबा वासरू पळतंय.
हं, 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 हं.
मग तिथून आम्ही दोघं भाऊ, आमचे आई वडील यांनी आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली.
हां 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 हम्म, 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 हम्म.
चांगलं त्यांनी म्हणजे पळायचं पण नाही का, म्हणजे चांगलं म्हणजे नाम नाम नाव केलं आपलं म्हणजे नाही का.
हां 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 आणि पहिल्यांदा इथं शर्यती बी जास्त नसेल, पहिल्यांदा मला वाटतं तुमचा बैल खालीच तिकडं पळायला असेल खालच्या भागात, खंडाळाकडं
आपल्याला कोण ओळखतंय हा नाही. खाली म्हणजे कसं आपल्या जसं हा या आता आपल्याकडे कसं जेव्हा जेव्हा बंदीतनं जेव्हा म्हणजे अं, नुकती उठली तेव्हा खालचाच पट्टा चालू होता.
इथलं नसेल. हां, खालच्याच पट्टा होता.
त्या पट्ट्यातच आपल्या इकडे म्हणजे एवढी काही मैदानं नव्हती, आपण खालीच सारखं पळायचो.
हम्म, हम्म. हा.
चांगलं बैलांनी त्या टायमिंगला म्हणजे बैल पण म्हणजे चांगलं स्पीड होतं बैलाला नाही का. सगळ्या सगळ्या म्हणजे गोष्टी आपण पळायचं पडल्या भरपूर होतं.
मग तुम्ही ते नोकरीसोबत बैलाचं कसं काय ऍडजस्ट करायचं ते थोडक्यात सांगता का आम्हाला, म्हणजे नाही का?
मी नोकरीवर म्हणजे नाही का मी नोकरीवर होतो आणि बंधू माझा तो हा तर
हां हां तो ड्रायव्हर आहे आता, ड्रायव्हर आहेत, चांगली गाडी हाणतात ते, तर मला वाटतं हेच सगळं ते बैलाचं करतात ना.
त्यांनीच म्हणजे गाढवलाच म्हणजे आपण फक्त कशासाठी
आपण फक्त एक दिवस यायचं आठवड्यात मला वाटतं है ना.
हा एक दिवस दोन दिवस, बाकी त्यांनीच गाढवला म्हणजे बैल म्हणजे कुणाबरोबर काय पायरे मी करायचो, पण त्यांनी लहानाचा मोठा त्यांनी आणि आईने आणि आमच्या आबांनी हा साथ चांगली होती.
हा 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 हां हां म्हणजे घरच्यांची चांगली साथ होती म्हणा.
घराच्यांची जर साथ नसेल ना या नादात तर तुम्ही हे नाद नाही करू शकत, नाही नाद करू शकत नाही.
हां शून्यच आहे म्हणायचं. हां हां
फक्त म्हणजे ह्या घरात त्यांचा फुल सपोर्ट पाहिजे, नाहीतर ह्यो नाद नाही.
हां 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 तर अं, आपल्या बैलाने म्हणजे कुठं कुठं बोलायला केला ते, म्हणजे तुमच्या आठवणी असतील की बाबा ह्या या मैदानात आपल्या बैलाने नाव केलं त्यामुळे प्रसिद्धी झालं.
बिनजोड केल्या इथं आपल्या इथं बिनजोड केल्या.
हां
आपल्या इकडं आम्ही बैल दिलता सांभाळायला दुर दुऱ्या दुऱ्या
हं. कुठे दिलता ते थोडं माहिती सांगता का आम्हाला?
दुर्या ड्रायव्हर शिवतरकरमध्ये शिवतरमध्ये बैल होता आपला.
ड्रायव्हर.
हां
अं, एक दोन महिने बैल होता.
हां
ड्रायव्हर आता चालू फार्मात आहे.
हां हां
ड्रायव्हरचं म्हणणं होतं जाताना आमच्याकडे की तुम्ही फक्त आमच्याकडे बैल द्या, आम्ही तुम्हाला आठच दिवसात गुलाल घेऊन दाखवतो.
हं, हां
आम्हाला काही एवढं वाटलं नाही, तर तरीसुद्धा आम्ही बैल दिला.
हां हां
बा- त्यांचं असं म्हणणं होतं की बैल तिकडे गुलाल घेणार म्हणजे घेणार.
हां
आणि बैल न्यायला आणि आम्हाला त्यांनी तिसऱ्या दिवशी म्हणलं तुम्ही येताय का तिकडं?
हां
म्हणलं का हो? म्हणलं पायरा केलाय, म्हणलं चांगला येताय का?
हां
मी आणि आमचे मित्र आहे आरपाज मुजावर म्हणून, आमचं बंधू काही ह्याला होते, जेजुरीला होते कामावर.
हम्म, हम्म. हां, कामानिमित्त असेल.
हा बाहेरच असते.
हां हां
आम्हाला म्हणलं या तुम्ही जाऊन.
हां हम्म.
आम्ही गेलो, पायरा बघितला, म्हणले तर त्यांना विचारलं, म्हणलं
कोणासोबत होतं, कुठलं बैल होता त्या
त्यांचा घरचाच बैल होता.
घरचं बैल?
हा एक म्हणजे नाशिक एक्सप्रेस म्हणून बैल होता त्यांच्याकडे, शंकर, तो बैल टाकला होता.
हां
गाडी गटाला लागली, चार नंबर तासा गाडी होती, गाडी खुल्ली लागली.
हम्म. हां
सेमीला पब्लिकने गाडी होती, आपला बैल होता बाहेरने.
हम्म. हां
नंतर पब्लिकने गाडी राहिली तिथं आणि तिथं आपण तीन नंबर केला
हम्म. म्हणजे ते तुम्हाला अपेक्षा होती की ते करेल फायनल होती?
करल म्हणून. हा हा आणि तीन नंबर गेला तिथं बैलाने, त्यावर आलं तीन नंबर केला, त्याचा काही विषयच नाही.
हां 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 हां
पण सेमीला बैल जरा हे करा होता नाही का, बाहेर नाही होता बैल.
हां हां तुम्हाला वाटलं की काय होईल काय नाही तर.
आपलं मा हा आपल्याला माहीत नव्हतं की आपला बैल सेमीला पोहतोय.
हां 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 करल का नाही एवढं गॅरंटी नव्हती.
वर आले, हा वर आले ड्रायव्हर, सेमी पास झाला.
हां
आम्हाला वाटलं काय गाडी राहिली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
वर आले, गाडी राहिली होती एक एवढ्या एवढ्या अंतराने झालती गाडी.
हां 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 हां
तर ड्रायव्हर म्हटलं हे पब्लिकचं भिताडच म्हणून असं तसं बरंच काय बोलत होतं.
हां हां. मग तेव्हा बैल आपला आदत असेल नाही का?
नाही, दुसरा होता.
दुस दुसरा होता का तेव्हा?
नाही आदत नाही, आपला दुसरा होता त्यावेळेस. हा आपल्याकडे दुसरा झाला होता.
हां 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 हां
नाही, त्यांनी आपल्याला म्हणजे कसं, त्यांनी आपल्याला कमीत कमी अकरा एक फायनल त्यांनी त्यांच्या तिथे दिलं तिकडं केलं.
तिकडे केलं मग हम्म.
आपलं कसं झालं, आपल्याकडं म्हणजे कसं पायऱ्यामुळे म्हणजे आपण नाही का आता त्यांनी ज्या ज्यानंतर आपण बैल इथं आणला, अं, म्हणजे कसं होतं, अं, तिकडं पण म्हणजे कुठंतरी खायची याची म्हणजे नाही का, म्हणजे आता वरच्या साईडला पाऊस कमी असलं,
हां म्हणजे व्हायचं खालीवर व्हायचं. हां, दुष्काळ.
हम्म.
नाही नाही दो- म्हणजे तिकडं पाऊस नाही पडला की आपल्याला हिरव्यावर बैल पाहिजे ना.
हां, खाणं तर पाहिजे बरोबर.
हा, त्यामुळे बैल आपण आणला.
हां
नंतर अं, बैल आपल्या इथं पण चांगला पळाला, कुठं गटाला राहिला, कुठं सेमीला मार खाल्ला नाही का.
हां हम्म, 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 हम्म,
पण कसं आहे, आजच्या म्हणजे ह्या शर्यत क्षेत्रात अं, तुमचा पायरा किती चांगला, हा म्हणजे महत्वाचं म्हणजे तो तुमचा बैल किती पण पळू द्या, तुमच्या बैलाला शून्य किंमत आहे.
हम्म. हां, खूप महत्वाचं आहे. हम्म, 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 हम्म. हां, बरोबर आहे.
पण तुमचा बैल म्हणजे चांगल्या पायऱ्यात पळल त्यानंतरच तुमच्या बैलाला किंमत काय आता या चालू परिस्थितीत.
हम्म. हां, पण तरी पण आप- काही लोक की प्रेमाखातीर पळवतात भरपूर नाही का?
ना देखो, नाद आहे हा नाद म्हणजे काय रक्तात आहे आणि ह्यो नाद असाच जाणार नाही म्हणजे.
नाही त्याला. हां, बरोबर. हां, असं तर काय वाया जाणार नाही.
हा, नाही नाही, ती काय पण होऊ द्या.
हां, नाहीतर आता कसं झालंय की बाबा जे पैसेवाल्याचाच नाद राहिलाय असं आहे, तर तर तसं काय नाही.
नाही, पैशावाल्याचा नाद म्हणजे कसं आहे ह्या नादाला अं, नाही नाही, पैसा हा नादाला म्हणजे लागतोच.
ते फक्त हां, लागतोय तेवढं आहे.
आज तुमचं गाडी कटते, आज तुमचं कुणाला पण आज म्हणजे जसं म्हणतात वायदी, वायदी म्हणजे वायदी म्हणजे आज ती गाडी भाडं तर देणं साहजिक आहे.
हो. हा, वायदी.
म्हणजे का आज ज्यांनी पण बैल पाळलाय त्या म्हणजे बैलाला वाल्याला पण थोडीशी अपेक्षा असते ना की माझ्या बैलांनी काहीतरी मला पण माझं घर, अशी किती लोक आहेत म्हणजे जॅकी झाली, बैलगाडा मालक झाली की अं, ज्यांचं घर बैलांवर चालतं.
बरोबर आहे. हम्म. बाबा हम्म. हम्म. चालतं, बरोबर आहे.
पण ह्या नादात म्हणजे कसं आहे, पैसा हा इम्पॉर्टंट मानला जातो.
जातो
जवळ तुमचा बड पैसा आहे, तुम्ही चांगलं पायऱ्या करणार तर म्हणजे तुमच्या बैलाला जर
ह्या नादात बरेच वर आलेत, काही वरती आलेत, काही बाबा रस्ता तळाला गेली, पण आपण टिकून हे चांगलं म्हणजे हे मॅनेज करणं लय महत्वाचे आहे आजच्या घडीला.
हा आता
हे जरा लोकांना पर्यंत गेलं पाहिजे नाही का?
हम्म. नाही, आपलं म्हणजे असं आहे की आपण हा म्हणजे आपलं कसं आहे माहिती आहे का, आपलं घर परपंच बघून आणि दुसरी गोष्ट
हा, कसं टिकून ठेवलं पाहिजे. हा बरोबर आहे. ही गोष्ट महत्वाची आहे प्रेक्षकांनी की बाबा जर हे ते धरून चाललं पाहिजे सगळं, नोकरी धंदा करून नाही का?
नाही सगळं म्हणजे आता तुम्ही जर त्याच्यात लावल्यानंतर आपल्याला घरी कोण देणार?
हा तेच ना, बरोबर आहे.
आपल्या मागं काय बॅकग्राऊंड नाही कुणाचं, आपण आपण मोठा आहे घरात म्हणल्यानंतर आपल्याला हा सगळं हिमतीवर.
हा ना, बरोबर आहे. हा आपण आपल्या
आणि दुसरी गोष्ट आपल्याला आपला नाद हा कसा पुरा होईल आणि परिवाराचं पण कसं पुरा, नाही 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 तसं नाही तसं नाही तसं होणार पण नाही.
हो, नुसतंच नादानी वाहून जीवन घेऊन जाऊन उपयोग नाही. हा. हम्म.
आणि मी सगळ्या म्हणजे म्हणजे महाराष्ट्राला जेवढे पण गाडा मालक आहे त्या त्यांना हेच संदेश देईन की बाबा घर आणि आपली bailgada शर्यत हे बघूनच करावं, म्हणजे कुणी पण असो.
हा त्यांना हा संदेश आहे. हा बरोबर. हा बरोबर आहे, हे महत्वाचा पॉईंट आहे.
हा
तर आता दोन तीन महिन्यामागे कुठं कुठं बैलांनी नाही का कुठल्या मैदानात गेला, काय झालं काय मध्ये इंजर बी होता चार महिने, तर ते कसं काय त्यातनी बाबा?
अं, हो, मला आता हे काटा आला.
हा.
म्हणजे माझ्या बैलाचं अं, म्हणजे इथं ग- मैदान होतं आपलं बोरमध्ये छोटंसं.
हम्म.
तर आपण अं, आपली अं, फेबला आहे ना रे बाळा?
कधीची गोष्ट आहे?
हम्म एक अनिल नानांनी मैदान भरवलं होतं.
हा हा हा.
नाही नाही त्याचे नाही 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 आपल्या बै नाही नाही नानांच्या मैदान नाही झालं.
नानांचंच मैदान होतं.
आपल्या या बोरमध्ये मैदान भरवत होती पोरं त्या टायमिंगला, म्हणजे आपल्या बोरचा पट्टा चालू होण्याच्या अगोदर.
हा. हम्म. हम्म.
तर आपली गाडी गेली खाली पळायला.
हम्म, हम्म, हम्म.
तर गाडी गेल्यानंतर गाडी खालनी सुट्टी झाली आणि गाड्या तीन गाड्यांमध्ये गुंतली गाडी सुट्टी झाल्यानंतर.
हा. हा, हा. हम्म.
बैलाला म्हणजे डाव्या पायाला लागलं होतं आपल्या, म्हणजे मागच्या
हम्म, हम्म, हम्म. पुढच्या का मागच्या मागच्या पायात.
मागच्या पायात बैल असं तीन जागी झालता.
मागच्या बा मागच्या पायात लागलं तेव्हा आपल्याला म्हणजे काय आपल्याला तिथं वाघ डॉक्टर होते आपले, स्वप्नील वाघ बाजारवाडीकर.
हम्म. हा आपले वाघ. हम्म, हम्म.
तर त्यांनी म्हणजे तिथं बघितलं, चेक केलं काय बाबा मोडबीड झाली का काय नाही का.
बरेच दिवस बैल जरा नाही का मैदानापासून दूर आहे.
अं, हा मग ह्याला रिकवर करायला आम्ही प्रत्येक डॉक्टर घेतले.
हम्म.
आपलं काय रे बाळा ते कुठले डॉक्टर,
दोन डॉक्टर.
दोन डॉक्टर.
दोंडे डॉक्टर यांनी पण लई मदत केली आपली.
हा. हम्म, हम्म, हम्म.
अं, म्हणजे अक्षरशः म्हणजे त्यांनी पण लई मदत केली.
घरच्या गतच झालेली आहेत ही मंडळी आपल्याला आता नाही का थोडक्यात.
हा घरच्या नाही हा म्हणजे नाही का, आणि डॉक्टर हा इम्पॉर्टंट आहे.
हा
पण आम्हाला बंटी ड्रायव्हर हरिश्चंद्र यांनी आम्हाला एक सल्ला दिला.
हा हा
बैल त्यांना आम्ही व्हिडिओ पाठवले तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बैल आपला तुम्ही हलवा.
हा हा.
मग आम्ही कराडला गेलो बैल.
हम्म.
मी, माझा भाऊ आरबाज, शकील, म्हणजे नाही का माझे ब- बंधू सगळे.
हं. हं, हं. हां, हां, हां.
मग तिथं पवार डॉक्टर, डॉक्टर प्रकाश पवार, नामवंत म्हणजे मोठं म्हणजे देव माणूस, बैलगाडी क्षेत्रात देव माणूस.
हां. हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे बैलांना इतकं ट्रीटमेंट म्हणजे एवढं ट्रीटमेंट अशी करतं की जणू काय माणसाला ट्रीटमेंट ट्रीटमेंट केल्यासारखंच आहे.
हं. माणसालाच आपल्या जास्त. हां. हं, हं, हं.
त्या माणसाने अं, आपल्या बैलाला कव्हर केलं आणि नंतर आम्हाला ज्या डॉक्टरनी साथ दिली आतापर्यंत आपले साळवी डॉक्टर,
हं. हं. हां. साळवे डॉक्टर. हं, हं, हं.
काय काय त्यांनी आपल्याला आतापर्यंत आपला बैल त्यांच्याच हातात आहे.
म्हणजे बरेच त्यात तीन चार महिने गेले असतील.
अं, ब- बैल रिकवर व्हायला म्हणजे तिथनं त्याला पायाला म्हणजे तो चालायचा सगळं व्हायचा, पण जी गती होती ती लागत नव्हती.
हं, हं. हं. मग त्याच्यानंतर अ, कुठल्या मैदानावर आपण गेलो?
अं, त्यानंतर आपण पहिला मैदान इथं त्या नानांच्या मैदानाला आपण आत्ता भावाने सांगितलं बा इथं आपल्या बाबावडी मैदानाला बघितलं, बैल पण टाकला होता.
बाबर. हां. हां.
पण त्या मैदानाला आपला आपला म्हणजे
तेव्हा कसा पळाला व्यवस्थित काय तुम्हाला असं उणीवना जाणवले नाही?
आपलं ते पहिलं मैदान होतं.
लारा ना लारा लारा नाही का आता पळतोय महाराष्ट्र लारा.
हां. हां, हां, हां. त्या गटात होते.
हा गाडी त्या गाठात होती.
टॉपमध्ये होतं डायरेक्ट गाडी.
हा आपण कमीत कमी चारशे फूट म्हणजे आपला बैल जवळ पळत होता तोवर त्या गाडीला म्हणजे म्हणजे आनंद या गोष्टीचा आहे की आपण एवढ्या मोठ्या बैलाला म्हणजे ती थोर हा ती थोर पण देणं म्हणजे आणि इंजुरी मधलं पहिलंच मैदान होतं.
हां. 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 आज महाराष्ट्रात एवढं आपला त्याच्यावर आणि प्रेक्षकांना ही तुम्ही ना व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट युट्यूबला जाऊन तुम्ही चेक करू शकता की बाबा नाही का कसा पळा.
हा नाही ना आहे ना, बघा ना काय कधी पण म्हणजे काय आपण काय जे आहे ते आपण रिअल बोलणारी माणसं आहेत.
हां, जे आहे ते आहे.
आपलं काय आता कमीत कमी आपल्याला नाही म्हणजे तेव्हा म्हणजे नाही बैल अं, नाही ब- आपला बैल जिथं पायाला जो आपल्या मागचं इंजुरी होती पहिलंच मैदान होतं आपलं, डॉक्टर पवार म्हणले होते की पहिलं मैदान बघा कसं पळतोय काय नाही का.
आणि तेव्हा गाडी ना. हं. हां, हां. हां.
तर अं, त्यानंतर अं, आपलं चारशे नंतर आपलं बैल म्हणजे पाय म्हणजे काढायला लागला, म्हणजे थोडक्यात त्याचं दुखणं ते होतच.
हां, हां. हं.
मग त्यानंतर अजून कमीत कमी पंधरा ते वीस दिवस आम्ही म्हणजे एवढी मेहनत केली, माझ्या भावानी, माझ्या आईनी, आबांनी, त्या अरबाज मुजावरनी लय मेहनत घेतली बैला माझं.
हं. हं, हं, हं. हां.
म्हणजे अक्षरशः आपलं पोरासारखं आपण सांभाळलेला बैल.
हां.
म्हणजे ह्या इंजुरीच्या काळात अं, लगभग म्हणजे खर्च तर काय होतच असतो नाही, खर्चाचा काय विषय नाही.
खर्चाचं तर काय बोलायचंच नाही. हां.
पण अं, आज एवढंच आहे की अं, बैल आमचा आज फुल स्पीड लावतोय आणि म्हणजे आपल्या म्हणजे मनासारखा बैल पळतोय.
हां. हां. मग त्याच्यानंतर किती मैदान झालं? अं, त्यानंतर बाबा बोराजला होता का?
आत्ता कमीत कमी हा अं, होता ना कडले सेमीने याला अं, कडनी गाडी लागली होती पब्लिकनी, तिथं पण अं, तीन नंबरला गाडी उतरली पब्लिकनी आणि चालूच आहे आत्ता.
हं. हां, हां. हं, हं.
म्हणजे काय अं, कालचंच मैदान झालं आपलं, काय म्हणतात त्याला वेनवडीचं, ती
हां, हां. वेणवडे निंबाळकर.
दिलदार केसरी.
दिलदार केसरी म्हणजे नाही का नामांकित मैदान आहे, तिथं पण गाडी चांगली पळत होती आणि गाडी आपल्याकडेची गाडी आणि बैलावर आल्या, म्हणजे एक एक प्रकारे ते टाळलंच म्हणायचं नाही का, ते नाही आलं तरी चालेल.
हम्म. हम्म. अंगावर आणि ते टाळच आता नशिबातच नाही म्हणता येईल.
नाही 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 म्हणजे इंजरीपेक्षा आहे ना तुम्हाला सांगतो, हा एक म्हणजे की बाबा त्या बैलाला आहे ना, बैलाला म्हणजे मी असा गाडा मालक आहे की त्या बैलाला जर काय झालं ना तर अक्षरशः आमच्या घरी कोणच असं म्हणजे नाही का व्यवस्थित जेवण, ते बैल नीट आम्ही नीट.
हा, की बाबा आणखी काय दुखापत नाही झाली हे महत्वाचं आहे. हा, असं पाहिजे. हम्म. हा. हा. हा, हा. बरोबर आहे. हे एक सो टक्के की बात आहे म्हणलं तरी चालेल.
हा म्हणजे
बरं, आता शंभर टक्के रिकव्हरी आहे ना?
हा आता शंभर टक्के.
आता पुढलं काय नियोजन आहे, कुठं आता पळवायचं आहे, काय करायचं?
आता उद्या मैदान आहे अं, बोरला आपल्या वेताळ केसरी आहे ना बाळा, वेताळच आहे ना.
हम्म. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
तर उद्याची आहे तयारी आता.
आहे ना. प्रॅक्टिस वगैरे कशी चालू आहे, व्यवस्थित चालू आहे ना?
हम्म, उद्याची हा प्रॅक्टिस वगैरे सगळं तोच हाणतो गाडी, त्यालाच विचारा.
तर तोफिक ड्रायव्हर पेराची वाडीकर पण आहेत आपल्यासोबत. तर कधीपासून गाडी मारायला लागला तोफिक?
मला आता झालं असेल दीड एक वर्ष झालं.
दीड वर्ष झाली.
हा, दीड वर्ष झाले गाडीत सांगताना.
हां हां हां.
काय पहिलं रिहर्सलच्या गाड्यावर बसायचो,
म्हणजे पहिल्यांदा मला वाटतं तुम्ही आपल्या फेऱ्या असायच्या त्यांच्यावर बसायचा.
फेऱ्याच्या गाड्यांवर बसायचो.
कशी काय ते तुमची म्हणजे इच्छा कशी काय झाली आतमध्ये नाही काय काय?
आमचे मित्र आहेत आधी खोपडे म्हणून.
म्हणजे काळी झाला मर्दाचं काळी लागतंय काय म्हणायचं ते?
हा, आमचे मित्र आहेत आधी खोपडे म्हणून, ते त्यांच्या वासराला फेऱ्या काढायचे होते.
हां हां.
आम्ही तिथे गेलो बघायला आणि ते पहिले तेच बसले ते टांग्यावर, ते पडले, त्यांना लागलं होतं.
हम्म. हम्म. हां.
गाडी आणायच कोण नव्हतं.
हां हां.
म्हणलं मी बसतो बसतो की ती माझी पहिली गाडी की सरळ आणली मी वर.
हां. हां. सरळ आणली.
हां, बघून बघून म्हणजे मैदानात बऱ्यापैकी जात होतो, बघून बघून कळत होतं की काय करायचं काय नाही ते.
हां.
तेच त्यामुळं हाणता हाणता शिकलो बऱ्यापैकी.
आता मोठ्या मोठ्या कुठल्या कुठल्या गाड्यांवर बसवतात, कुठल्या मैदानावर बसवायचा, किती मैदानं झाले आतापर्यंत नाही का?
मैदानं बरीच झाली. आपल्या घरचीच गाडी आणतो.
घरचीच गाडी आणतात.
हा, आणि एक आधी घोपडीची एक गाडी असते.
हां
आहेत बऱ्याच गाड्या आहेत तशा.
हां हां. मित्रांनो, आता आपल्या पुढं तो ड्रायव्हर मुजावर हे पण तयार होत आहेत हळूहळू, आणखी ते गाडी मारतात. चांगला त्यांचा पळ आहे, मी पाहिला स्वतः. आमचे बरेच गाववाले आहेत, पोरं आहेत, बोलतात की बाबा नाही का तो ड्रायव्हर एक नंबर गाडी आणतो आणि आपल्या भागातून एक नवीन ड्रायव्हर तयार होतो, याचा खूप अभिमान आहे. आणि आपल्यासोबत मामा पण आहेत. मामा, कसं काय हे आत्ता जुन्या काळात आणि ह्यात काय फरक आहे, कसं काय ते जरा दोन शब्द सांगता का?
फरक असाच आहे का बाबा, आत्ताची जी पोरं हल्लीची नौजवान पोरं आहेत त्या bailgada शर्यतीमध्ये आता पुढे यायला लागली, तर त्यांचा मला आनंद होतो.
हां हां हां.
त्या पोरांनी असंच नेहमी चालावं आणि आपला बैल, आपला गाडा सगळ्यात आवड आवडेल अशा पद्धतीनं हाणावा आणि नाव कमवावं आपल्या उद्यानवाडीचं.
हम्म. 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 नाद कधी बसली तुम्हाला?
नाद मला अं, चार पाच वर्ष झाली.
चार पाच वर्ष.
हो, आम्ही जातो त्यांच्याबरोबर, आपल्या भाच्याबरोबर आम्ही जातो बघायला,
हा, असतात. हम्म.
सुलतान.
सुलतान बघायला. आपला सुलतान कसा पळतो कसा नाही काय, एक नंबर पळतो.
हा. कसं पळतो, काय वाटतं तुम्हाला?
तर तो काय फाटी बदली करू शकत नाही, सरळ पळ पळ
हा, हा ते तर.
म्हणजे ठाम बैल म्हणून ओळख आहे बैलाची.
पळत राहतो.
हा, ठाम तर आहे.
कुठलाही बैल असो त्याच्या जोडीला, त्याला वळून फाटीमध्ये घेणार.
हम्म. हा हा
काय एखाद्या वेळेला बाय चान्स कधी गेला इकडे तिकडे दुसरा बैल, तर हा ओढून आणणार आणि सरळ पा त्याच्या दिशेने त्या दिशेने जाणार बरोबर.
हा सरळ येणार.
आज गरिबांच्या बैलाला कसं
हा.
काय
काय?
आता गरिबांच्या बैलाला कसं दिवस आलेत, काय वाटतं तुम्हाला?
काय काय अहो काय करायचं आता मागायच्या हिशोबाने का बैल गाड्याला प- हे तुम्ही गाडी केली इकडून तरी त्याला भाडं द्यावं लागतं.
हम्म. हो, काय.
काय याचं जायचं भाडं, मग त्यांच्या पाठीमागे दहा पाच पोरं असणार, त्यांचा खर्च.
हो.
काय आता लय जरा वेगळं प्र बैलगाडा.
हा. मंडळी, ही लोक आहेत ना आता, ही आहेत मुसीबत आहेत, त्यांचे बावकी आहेत, मामा असतील, हे असतील, तर ही आहेत ना बैलाला आपल्या कुटुंबातला एक सदस्य असला तसं वागणूक करतात, हे करतात नाही का?
हा.
तर अं, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता उद्या तुमचं मैदान आहे, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.